तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी, चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज लाईव्ह तासिका करत चला. आज आपण दिलेल्या अंकावरून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज. तर आपण अगोदर काय करू पहा, एक प्रश्न तुम्हाला मी देतो या ठिकाणी. 2, 4, 5 या अंकाचा एकदाच वापर करून तीन अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येतील? पहा, दिलेले अंक एकदाच वापरायचे, त्यापासून आपल्याला जास्तीत जास्त संख्या तयार करायची. स्वराली गोरे, स्वराली पिंगळे. तर पहा या ठिकाणी काय करायचंय आपल्याला, अंक काय दिले? 2, 4 आणि 5. किती अंक दिले? 3. किती अंकी संख्या तयार करायची? 3 अंकी. मग आता काय तयार होईल संख्या? पहिली संख्या तयार होईल 245, दुसरी संख्या तयार होईल 254, तिसरी संख्या काय तयार होईल? 425, चौथी संख्या काय तयार होईल? 452, पाचवी संख्या काय तयार होईल? 524, सहावी संख्या काय तयार होईल? 542. किती संख्या तयार होतील? 6 संख्या तयार होतील. बरोबर आहे. मग ह्याची ट्रिक काय आहे?
का आहे? एकूण संख्या. आता पहा, एकूण संख्या कधी दिलेल्या अंकात, पहा दिलेल्या अंकात वर लिहितो इथं, दिलेल्या अंकात शून्य नसल्यास, दिलेले अंक आहे 2 4 5, ह्याच्यात जर शून्य नसेल तर ही ट्रिक वापरायची. काय करायचं? एकूण संख्या कळत असताना किती अंक दिले? 3, बरोबर आहे. 3 अंकी संख्या बनवा म्हणले, दिलेले अंक एकूण 3 आहेत, तर हे 3 गुणिले 2 गुणिले 1, एकूण अंक 3 दिलेत म्हणून पहिला अंक घेतला 3 आणि त्याला उतरत्या क्रमानं गुणाकार रूपात त्याची मांडणी करायचं. 3 गुणिले 2 गुणिले 1, 1 पर्यंत करायचं. मग काय ह्याचा गुणाकार करा, 3 दोन्ही 6 आणि 6 1 6, एकूण किती संख्या तयार होतील? 6 संख्या तयार होतील. याच प्रकारचा दुसरा प्रश्न घेऊ. 7, 2, 5 या अंकाचा वापर, या अंकाचा एकदाच वापर करून, एकदाच वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, किती संख्या तयार होतील. आता काय करायचं, याची ट्रिक. अंक काय दिले? 7 2 5. आपल्याला ह्या अंकाशी काही देणं घेणं नाही. किती अंक दिले? 3. मग काय करायचं, एकूण संख्या बरोबर एकूण अंक किती दिले? 3, म्हणून 3 अगोदर घ्यायचा, गुणिले उतरता क्रम 3 पेक्षा लहान क्रमवाने उतरता क्रम 2 गुणिले 1, मग 3 दोन्ही 6 आणि 6 1 6, किती संख्या तयार होतील? 6 संख्या तयार होतील. आलं का लक्षात? केतकी, बडोले, स्वराली, व्यवहारे, स्वराली, करण, आर्या, लाड, वैभवी, आवले. पहा कोणकोणत्या संख्या तयार होतील. पहिली संख्या काय होईल? 725. दुसरी संख्या तयार होईल 752. तिसरी संख्या तयार होईल 527. चौथी संख्या तयार होईल 572. पाचवी संख्या होईल हे 7 5, त्याच्यानंतर 2 275. सहावी संख्या तयार होईल 257.
आलं? किती संख्या तयार झाल्या? 6. आता हे का कधी वापरायची ही ट्रिक? दिलेल्या अंकामध्ये शून्य नसेल, ह्याच्यामध्ये जर शून्य नसेल. आता पहा, दिलेल्या अंकात शून्य असल्यास, दिलेल्या अंकात शून्य असल्यास म्हणजे 9, 0 व 3 या अंकाचा एकदाच वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, आता किती संख्या तयार होतील? स्वराली पिंगळे. काय दिले? 9, 0, 3 या अंकापासून संख्या तयार करायची. काय होईल संख्या? पहिली 903, दुसरी 930, तिसरी काय तयार होईल आता? 390, चौथी संख्या तयार होईल 309. चारच संख्या तयार होतील. किती होतील? चारच संख्या तयार होतील. आलं का लक्षात? किती संख्या तयार होतील? चारच संख्या तयार होतील. तर पहा, आता त्याची ट्रिक काय आहे? त्याची ट्रिक काय आहे? एकूण संख्या 3 अंक दिले, त्याच्यामध्ये जर शून्य असेल तर काय ट्रिक वापरायचं? शून्य आल्यामुळं काय करायचं? एकूण अंक किती आहे? 3. हे 3 वजा 1, शून्य आल्यामुळं वजा करायचं. गुणिले उतरता क्रम 2 गुणिले 1, 3 मधून 1 गेले 2 राहिले, 2 गुणिले 2 गुणिले 1, बेदुनी 4, 4 1 4. किती संख्या तयार झाल्या? 4 संख्या तयार झाल्या का? आलं का लक्षात? आवले उगं नाव टाकू नको, लक्ष दे इकडं. उत्तर द्यायचं नाही काय नाही, उगं नाव टाकायचं.
दिलेल्या अंकात 3 अंकापैकी दिलेल्या अंकामध्ये जर 0 आला तर ट्रिक काय वापरायचं? 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1, उतरता क्रम. पहा, पुढे घेऊ असाच प्रश्न आणखी एक. 7, 0 व 5 या अंकाचा एकदाच वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येतील? पहा, आपल्याला अंक काय दिले? 7, 0, 5. इथं काय आहे? 0 आल्यास, 0 आल्यास किंवा 0 असल्यास दिलेल्या अंकात काय करायचं? एकूण संख्या बरोबर एकूण अंक किती दिले? 3. हे 3. 0 आलाय म्हणून वजा 1 गुणिले 2 गुणिले 1. 3 मधून 1 गेला 2, 2 गुणिले 2 गुणिले 1. करा गुणाकार, बेदुनी 4, 4 1 4. 4 संख्या तयार होतात 0 आल्यास. कोणत्या? 705, 750, 507 आणि 570 हे 4 संख्या तयार होतात. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न पहा. दिलेल्या अंकात 0 नसल्यास हे 3 अंकी होतात. आता हे काय आहे? 4 अंकी. आता दिलेल्या अंकात जर 0 नसेल तर 4 अंकी किती संख्या तयार होतात? ट्रिक हेच वापरायचे आहे. पहा, 2, 4, 6 व 8 या अंकाचा एकदाच वापर करून, एकदाच वापर करून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील?
किती संख्या तयार होतील? पहा, आपल्याला इथं काय दिलेलं आहे? 2, 4, 6 आणि 8 या अंकाचा एकदाच वापर करून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? तर पहा काय काय करायचं, ह्याची ट्रिक काय आहे? आता हे आपण जर संख्या लिहिलो तर खूप संख्या होतात ह्याच्या. ह्याची ट्रिक काय आहे? एकूण संख्या बरोबर किती अंक दिले तो एकूण 1 2 3 4, हे 4 उतरत्या क्रमाने गुणाकार रूपात 1 येईपर्यंत मांडणी करा. 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 गुणाकार करा. 4 त्रिकम 12, 12 गुणिले हे बे एक बे, किती संख्या तयार होतील? 24 संख्या तयार होतात 4 अंकापासून. किती संख्या तयार होतात? 24 संख्या तयार होतात. आलं का लक्षात? 24 संख्या तयार होतात. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 असाच पहा का आहे? 3 7 1 व 9 या अंकाचा एकदाच वापर करून, या अंकाचा एकदाच वापर करून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा किती संख्या तयार होतील. काय ट्रिक आहे याची? दिले आपण अगोदर सर्वप्रथम पाहायचं दिलेले अंक काय? 3 7 1 9. 0 आलाय का ह्याच्यात? नाही. 0 आला तर वेगळी ट्रिक आहे. 0 आलाय का ह्याच्यात? नाही. मग एकूण संख्या बरोबर एकूण अंक किती इथे? 1, 2, 3, 4. हे 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, उतरत्या क्रमानं आपण गुणाकार रूपात मांडणी केली. गुणाकार करा, 4 त्रिकम 12, या दोघाचा गुणाकार, या दोघाचा गुणाकार, बे एक बे, 12 दुनी 24. किती संख्या तयार होतील? 24 संख्या तयार होतील. गौरी मंदाडे, व्यवहारे, खानझोड, श्रीदेवी बनसोडे, हांडे, समृद्धी संदीपान लाड, भुजबळ, वारे, आदित्य राठोड, आर्या बडोले, भद्रे, समर्थ मंदाडे, स्वराली पिंगळे, समाधान मिसाळ. चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते, जिल्हा सोलापूर, तालुका पंढरपूर चे विद्यार्थी कोण कोण आहेत? शाळेचं नाव टाकत चला. डाके केतकी, छान, व्हेरी गुड. आलं का लक्षात? पुढं आता आपण काय करू? आपण ठोके, जाधव. जर शून्य आला तर, शून्य आला तर काय करायचं? पहा, दिलेल्या अंकात शून्य असल्यास. आता शून्य असल्यास काय करायचं? प्रश्न घेऊ पहिला. 4, 5, 0 व 6 या अंकाचा एकदाच वापर करून, एकदाच वापर करून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, या अंकाचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? चला, रेखा राठोड, आदित्य राठोड, प्रभास, पंकजा, युवराज, स्वराली बडोले, हंडे, लक्ष द्या इकडं. ह्याची ट्रिक काय आहे? एकूण संख्या बरोबर एकूण संख्या, एकूण संख्या बरोबर इथं संख्या अंक काय दिले? 4, 5, 0, 6. आता इथं सर्वप्रथम पाहायचं आपण दिलेल्या अंकामध्ये 0 आहे का? आहे. मग किती अंक आहेत? 4. मग 0 आल्यामुळे 4 वजा 1 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. 4 वजा 1 3, 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 3 त्रिक 9, 9 गुणिले बे एक बे, 9 दुने 18. काय होईल? 18 संख्या तयार होतील. किती? 18 संख्या तयार होतील. केतकी, आवले, आर्या, शिर्के, व्यवहारे, लिगाडे, लाड, घागरे, चव्हाण, सांबरे, बडोले, आर्या बडोले, गौरी मंदाडे, पिंगळे, थोरात, वारद, समर्थ, धनश्री, रामचंद्र जाधव, कराड, वारे, देशमुख, बडोले, किनाके, घागरे. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. याच प्रकारचा आपण दुसरा प्रश्न घेऊ. याच प्रकारचा दुसरा प्रश्न घेऊ. काय? 9, 8, 7 व 0 या अंकाचा एकदाच वापर करून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, या अंकाचा एक दिलेल्या अंकाचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? दिलेले अंक काय? 9, 8, 7 आणि 0 हे अंक आहेत. मग आपल्याला यापासून तयार होणाऱ्या संख्या किती तयार होतात ते पाहायचे. एकूण संख्या सर्वप्रथम आपल्याला काय करायचे? दिलेल्या अंकामध्ये 0 आहे का नाही हे बघायचे. 9 8 7 0 0 आहे. मग आता कसं करायचं गुरुजी? काय बी नाही, अवघड आहे. 0 असल्यास काय अवघड काहीच नाही, सोपं आहे. 0 असल्यास काय करायचं? एकूण अंक किती? 4. 0 आल्यामुळे 1 वजा करा.
4 अंक आहे, 4 लिहिला, 1 वजा. तर 4चा उतरत्या क्रमानं गुणाकार रूपात मांडणी करा. 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 4 मधून 1 गेला 3, 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 3 त्रिक 9, 9 गुणिले बे 1 बे, 9 दुने 18. एकूण संख्या किती येतात? 18 येतात. एकूण संख्या किती? 18 संख्या आहेत. आलं का लक्षात? एकूण किती संख्या तयार होतील दादा? 18 संख्या तयार होतील. आलं? अशा पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवायचा. असे प्रश्न आपल्याला जे एकूण संख्या किती अंकी, आपल्याला जर 5 अंकी जरी विचारलं तरी काय होतं माहितीये का? 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. 5 अंकी तर विचारत नाही आपल्याला, 3 अंकी आणि 4 अंकीपर्यंत विचारतंय. पण किती अंकीचं जर आपल्याला काढायचं झालं तर 5 अंकी किती संख्या तयार होतील? हे 5 गुणिले 4 20, 3 गुणिले 2 किती 6, गुणिले हे 6 1 6, 120 संख्या तयार होतात 5 अंकी, शून्य नसल्यास. 6 अंकी बी असंच करायचं. 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 6 पंचे 30 गुणिले 4 त्रिकम 12 गुणिले बे 1 बे, हे 30 गुणिले या दोघाचा गुणाकार करा, गुणा 12 दुनी 24. आता 24 गुणिले 3, 24 त्रिकम 72, 720 संख्या तयार होत्यात. 6 अंकी किती संख्या तयार होत्यात? 6 अंकापासून 720 6 अंकी संख्या तयार होत्यात. आलं काय अवघड आहे का? पण आपण हे 5 अंकी 6 अंकी नाही, आपल्याला महत्वाचं काय आहे? 3 अंकी आणि 4 अंकी. महत्वाचं काय आहे? 3 अंकी आणि 4 अंकी संख्या महत्वाची. आलेले प्रश्न आहेत तसे 5वी स्कॉलरशिपला आलेले आहेत, नवोदयला येतात, स्कॉलरशिपला येतात. आलं का लक्षात? आपण जे तयारी करतोय ते भविष्यामध्ये 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिपची तयारी आपली. जर एखाद्या वेळेस चौथीला जरी स्कॉलरशिप आली तरी त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न येतात. उद्या आपली तासिका आहे. उद्या जरी विजयादशमी म्हणजे दसरा असेल तरी आपली तासिका आहे, कारण की आपल्याला उद्या खूप महत्वाचा जे स्कॉलरशिपच्या परीक्षेला बऱ्याच वेळा आलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासावयाचे आहेत. खूप महत्त्वाचा भाग घ्यायचे. उद्या सर्वांनी तासिकेला जॉईन व्हा. यानंतर मराठी व्याकरणाची तासिका आहे, त्यामध्ये आपण शब्दाच्या जाती घेत आहोत. नाम म्हणजे काय, तर ती रेकॉर्डेड तासिका आहे, ती तासिका सर्वांनी करा. रेकॉर्डेड आहे म्हणून हे करू नका, करा. उद्या आपण सर्वनामाची लाईव्ह तासिका घेऊ, करा ती तासिका. चला, काल का तासिका नव्हती, काय झालेलं आहे, पावसामुळे आमच्या इकडे पोल पडले तर किंवा आपलं ह्याचं नेटचं केबल आपलं तुटलं होतं, त्याच्यामुळं बंद होती तासिका. आलं. चला, स्वराली पिंगळे हिनं दिसत नाही आज. संस्कृती शिंदे, स्वराली गोरे नाही. चला, या ठिकाणी थांबू. आर्या bye sir. चला बाय, जय हिंद, वंदे मातरम, बाय. आवले सर, सातवीची लिंक बर मेसेज करा मला, पाठवू आपण. तासिका तिथे आणखी चालू झालेल्या नाहीत, जर सातवीला स्कॉलरशिप असेल तर होणार आहे. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. यानंतरची तासिका करा सर्वांनी.